सहकारी क्षेत्रात नावाजलेल्या बँक असलेल्या राजगुरुनगर बँकेच्या अध्यक्षपदी सागर पाटोळे यांची तर उपाध्यक्षपदी अश्विनी पाचरणे यांची निवड झाल्याबद्दल मंचर येथील शरद सहकारी बँकेचे संचालक व उद्योजक अजय घुले, शरद बँक संचालक संतोष धुमाळ, शरद बँक मॅनेजर ज्ञानेश्वर बारवे यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष सागर पाटोळे व उपाध्यक्ष अश्विनी पाचरणे यांची समक्ष बँकेत जाऊन भेट घेत त्यांची निवड झाल्याबाबत अभिनंदन व्यक्त करत त्यांना पुष्पगुच्छ देत शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, सीओ राजेंद्र देशमुख व शरद सहकारी बँकेचे सर्व संचालक मंडळ यांच्या माध्यमातून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. राजगुरुनगर सहकारी बँक गेली 40 वर्ष सहकार क्षेत्रात उत्तमरित्या काम करत असून आजपर्यंत झालेल्या अध्यक्षांनी बँक पोटच्या मुलासारखी सांभाळली आहे. बँकेत ठेवी कशा वाढतील, बँकेची आर्थिक प्रगती कशी होईल याकडे सर्वांनीच लक्ष दिले आहे. सर्वसामान्य माणसाला व्यवसायासाठी कर्ज, गृहकर्ज, सोने तारण व इतर गोष्टीचा सर्वसामान्य नागरिकांना कसा फायदा होईल व त्यातून बँकेचे हित कसे होईल याकडे राजगुरुनगर बँक विशेष लक्ष देत असते. सर्वसामान्य जनतेची बँक म्हणून राजगुरुनगर बँकेची ओळख असून नवनिर्वाचित अध्यक्ष सागर पाटोळे व उपाध्यक्ष अश्विनी पाचरणे यांच्या माध्यमातून बँकेचे काम उत्तमरित्या व्हावे अशा शुभेच्छा संचालक अजय घुले यांनी दिल्या.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.